जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आज आपण आंतरराष्ट्रीय ख्यातीचे सर्वनाम सर्वदूर परिचित असलेले पोर्तुगालचे खेळाडू, फुटबॉलपटू ख्रिस्तियानो रोनाल्डो यांच्याविषयी जाणून घेणार आहोत. एकोणचाळीस वर्षीय ख्रिस्तियानो रोनाल्डो यांनी आणखी एक मानाचा तुरा त्यांच्या शिरपेचात रोवला आहे. सोशल मीडिया साईटवर सर्व सेलिब्रिटी ॲक्टिवेट अस त्यांनी पण नव्यानेच ओपन केलेल्या यूट्यूब चॅनलवरती एकाच दिवसांमध्ये तुम्ही पाहू शकता लाखो करोडो सबस्क्रायबर त्यांनी करून घेतलेले आहेत. या माध्यमातून त्यांनी स्थापित केला आणि सर्व यूट्यूब प्रेमीमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण करण्याचा या माध्यमातून प्रयत्न झालेला आहे. तुम्ही पाहू शकता, अगदी जास्तीत जास्त आठ दिवसापूर्वीच त्यांनी आपले यूट्यूब चॅनल साईडला तुम्ही पाहू शकता तयार करून आणि लाखो करोडो सबस्क्रायबर हस्तगत केलेले आहेत. त्यांनी अगदी दोन ते तीन दिवसांपूर्वी अपलोड केलेल्या त्यांच्या व्हिडिओला मिलियनमध्ये व्ह्यूज त्या ठिकाणी मिळालेले आहेत. अतिशय कमी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर एवढ्या मोठ्या प्रमाणात त्यांची यूट्यूबला अर्निंगसुद्धा होत चाललेली आपल्याला या माध्यमातून दिसत आहे. मित्रांनो, ख्रिस्टियानो रोनाल्डो हे नाव नवीन व्यक्तीचं तर नाहीच, सर्वदूर परिचित असलेले ते आंतरराष्ट्रीय खेळाडू आहेत. त्याचा देखील त्यांना कुठं ना कुठं फायदा झालेला आहे. आणि आता तर त्यांच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून एक चांगल्या प्रकारची अर्निंग भारतीय यूट्यूबर्स जे असतील कोणीतरी त्यांना जवळपास एवढी वर्ष लागली चॅनल ओपन करून त्यांना ते अर्निंग त्यांनी जेवढी केली एवढ्या वर्षात, त्याच्या कितीतरी पट ख्रिस्टियानो रोनाल्डो यांनी एक आठ दिवसामध्ये हा विक्रम केलेला आहे.